आणि या बातमीनंतर बुलेटिनमध्ये आणखीन एक ताजी बातमी येते, ती म्हणजे इमारत कोसळण्यावरती सरकारनं निवेदन द्यावं अशी ही जी मागणी आहे ती bhaijagtap यांनी विधान परिषदेमध्ये केली आहे. ghatkoper दुर्घटनेवरती सरकारनं हे निवेदन द्यावं अशी मागणी आहे ती bhaijagtap यांच्याकडून विधान परिषदेमध्ये करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आहेत. पंकज, आपण बघतोय की घाटकोपरला ही दुर्घटना घडली, त्याच्यावरती सरकारनं आता इमारत कोसळण्यावरती निवेदन सादर करावं अशी मागणी आहे ती bhaijagtap यांनी विधान परिषदेत केली आहे. काय सांगशील याविषयी?
विधान परिषदेमध्ये bhaijagtap यांनी मागणी केलेली आहे. घाटकोपरच्या घाटकोपरची ही इमारत जी आहे ती कोसळलेली आहे. चार मजल्याची इमारत, अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशन चालू असताना मुंबईमध्ये नक्कीच ही मोठी घटना म्हणावी लागेल, कारण जवळजवळ चार मजल्याची इमारत आहे, म्हणजे जवळजवळ पस्तीस कुटुंब जी आहेत ती या इमारतीमध्ये राहणारी होती. त्याच्यापैकी चार जणांचा जो आहे तो आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. त्यामुळे अधिवेशन सुरू असल्याने या घटनेबाबतचे गांभीर्य लक्षात घेऊन सरकारनं त्वरित या बाबतीतलं निवेदन करावं. इमारत का कोसळली, खाली जे नर्सिंग होम होतं त्या नर्सिंग होम मध्ये काही रिपेअरिंगचं काम सुरू होतं, तिकडे काही नियमांचं जे आहे ते उल्लंघन केलं गेलं का, काय प्रथमदर्शनी इमारत कोसळण्याची कारणं आहेत, याबाबत सरकारनं त्वरित निवेदन करावं अशी मागणी जी आहे ती bhaijagtap यांनी विधान परिषदेमध्ये केली.
नक्कीच अत्यंत मोठी अशी घटना आहे, त्यामुळे सरकारनं इमारत कोसळण्यावरती निवेदन सादर करावं अशी मागणी आहे ती bhaijagtap यांनी केली आहे. धन्यवाद पंकज, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की घाटकोपर पश्चिमेकडे ही जी इमारत आहे ती आज सकाळी कोसळल्यानंतर सरकारनं इमारत कोसळण्यावरती निवेदन सादर करावं अशी मागणी आहे ती bhaijagtap यांनी विधान परिषदेत केली आहे, कारण अत्यंत मोठी अशी घटना मुंबईत घडलेली आहे.